पैठण शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या यशवंतनगर येथील नियमबाह्य पद्धतीने सुरू असलेले काम तात्काळ थांबवण्याची मागणी राहुल जयनारायण मुंदडा यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे 21 एप्रिल रोजी केली असून अद्याप कारवाई झाली नाही आणि काम देखील नियमबाह्य पद्धतीने सुरूच आहे.
याबाबत मुख्य अधिकारी नगर परिषद यांनी दिलेल्या निवेदनात मुंदडा यांनी म्हटलं आहे की त्यांचे यशवंत नगर इथे घर क्रमांक 4203 असून ज्याचा सीस क्रमांक 2276 असून शेजारी सुरेश डांगे यांनी नव्यानं बांधकाम सुरू केलेले आहे. बांधकाम करताना त्यांनी नियमानुसार शेजारचा प्लॉटला नियमानुसार जागा न सोडता माझ्या घराला खेटूनच बांधकाम सुरू केलं आहे. त्यामुळे माझ्या घराचे व्हेंटिलेटर, खिडक्या बंद झाल्या आहेत. याबाबत नगर परिषदेच्या बांधकाम विभागाकडे तक्रार केली असता त्यांनी सदर नियमबाह्य पद्धतीनं सुरू असलेले बांधकाम तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले असताना देखील सदर बांधकामाचे नपच्या पत्र्याला तिलांजली देत बांधकाम सुरू ठेवले आहे. या बांधकामासंदर्भात नपकडे माहिती अधिकारात माहिती मागितली असता निरंक असे उत्तर देण्यात आले. उलट मलाच माझ्या 25 वर्षापूर्वीची बांधकाम परवानगी मागण्यात आली आणि मी ती दाखवली असताना देखील नप प्रशासन नियमबाह्य कामाविरोधात कारवाई करण्यास तयार नाही. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील नपा प्रशासनाकडे 26 मे रोजी पत्राद्वारे दाद मागितली असता याविषयी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नप प्रशासनानं सहाय्यक उपायुक्त यांनी मुख्याधिकारी यांना पत्र देऊन वरील प्रकरणी तात्काळ पडताळणी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. आता मुंदडा यांचे मुख्याधिकारी यांच्या कारवाईकडे लक्ष लागून आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.